shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचं आहे. आपल्याला काय करायचं, 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज हळदीचा हा एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व विघ्न तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तर ह्या उपायाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हटलं तर जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घराला की आपल्याला नजर लागलेली असेल, आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या येत असतात. पैसा तर येतो आपल्या घरामध्ये, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही आहे. आपण 10 रुपये कमवत असेल तर आपल्याकडनं 100 रुपये खर्च होत असेल. त्याचबरोबर जे आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, जर पैसाच नसेल आपल्या घरामध्ये तर कटकटी ह्या होणारच आहेत. आणि म्हणूनच ह्या जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आज आहे मंगळवार, त्याचबरोबर आज आली आहे maghi ganesh jayanti आणि हा जो उपाय हा आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही करू शकतात. आज आहे ganesh jayanti आणि आजच्या दिवशी गणेशाची जी तत्व असतात ती 1000 पटीने जे आहे ह्या भूतलावर कार्यरत असतात आणि अशा विशेष तिथीला जर आपण काही उपाय केले तर त्याचा प्रभावसुद्धा आपल्याला 1000 पटीने मिळणार आहे आणि म्हणूनच आपल्याला हा हळदीचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला 3 हळकुंड लागणार आहेत, हळदीची पावडर नाही लागणार आहेत, अख्खी हळकुंड आपल्याला 3 लागणार आहेत. तर आपण सकाळी तर ganpati बाप्पांची पूजा केलेलीच असेल. पूजा केल्यानंतर जे आहे आपल्याला काय करायचं आहे, आसन घ्यायचं आणि आपल्या देवघरासमोर ganpati बाप्पांसमोर आपल्याला बसायचं आहे. ही 3 हळकुंड जी आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला 108 वेळा ओम श्री विघ्न हरताय नमः किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः, तुम्हाला जो पण ganpati बाप्पांचा मंत्र येत असेल तो 108 वेळा ही हळकुंड जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला बोलायचं आहे. 108 वेळा मंत्रोच्चार करून झाल्यानंतर आपल्याला 11 वेळा ganpati अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला बोलता येत नसेल तर काय करायचं, यूट्यूबला लावून द्या, तुम्ही तिथेच बसा आणि ते श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ganpati अथर्वशीर्षमची सेवा करायची असेल तर ती करा किंवा तुम्ही 11 वेळा ganesh स्तोत्राची सेवा केली तरीही चालणार आहे किंवा दोन्हीही सेवा ज्या आहेत 11 वेळा ganpati अथर्वशीर्षम आणि 11 वेळा जे आहे ganesh स्तोत्राचं जर पठण केलं तर ह्या दोन अतिशय उच्च कोटीच्या ganpati बाप्पांच्या सेवा आहेत.
आता ह्या दोन उच्च कोटीच्या सेवा आपण हळकुंडावर केलेल्या आहेत, त्यामुळे त्या हळकुंड जी आहेत ती अभिमंत्रित झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पांढरा धागा घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक पांढरा कपडा घेतला तरीही चालणार आहे. लांब पट्टीसारखा आपल्याला कपडा घ्यायचा आहे किंवा कॉटनचा पांढरा धागा घेतला असेल तरीही चालणार आहे. आणि त्याने काय करायचं, पहिले एक हळकुंड घ्यायचं आहे आणि त्या हळकुंडाला आपल्याला एक गाठ मारायची आहे. पुन्हा दुसरं हळकुंड घ्यायचं आहे, त्याला आपल्याला गाठ मारायची आहे. पुन्हा तिसरं हळकुंड घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला गाठ मारायची आहे. तर अशी माळासारखी आपल्याला एक तयार करून घ्यायची. आणि मग काय करायचं आहे, हे हळकुंड घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला, म्हणजे जे आपण बाहेरनं आतमध्ये येतो तेव्हा त्याची जी उजवी बाजू असते तिथे आपल्याला हे हळकुंड जे आहे ते लावायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे बांधायचं सुद्धा कारण आहे, कारण आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली गोष्ट किंवा कोणतीही वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये नच आतमध्ये येत असते. आणि म्हणूनच बघा, अशा विशेष तिथीला आपण काय करतो, आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो. तर का करतो, तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्तीने किंवा नकारात्मकताने प्रवेश केला नाही पाहिजे. आपल्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीचं आगमन हे झालं पाहिजे, त्याकरता आपण हळदीचं लेपन हे आपल्या उंबरठ्यावर करत असतो. आणि म्हणूनच जर आपण हे हळकुंड आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बांधलं तर त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये होत असतो. कारण हळदी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय. आणि हळदीपासून कोणतेही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो आणि ज्यांचा गुरुग्रह मजबूत असेल त्यांच्या जीवनामध्ये धनाची कधीही कमतरताही होत नाही. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आजच्या दिवसाला तुम्ही ज्या पण सेवा करतील किंवा ज्या पण उपाय करतील त्याचं हजार पटीने जास्त आपल्याला पुण्य हे मिळणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येकाने ही अतिशय प्रभावी असा हा उपाय जो करायचाच करायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.